सोमवारच्या तुलनेत आज Kolhapur शहरात पावसाचा जोर कमी होता, पण धरणांच्या पाणलोट क्षेत्रात अजूनही पावसाचा जोर आहे. तसंच धरणातून पाणी विसर्ग सुरू असल्यानं आज पंचगंगेची पाणी पातळी वाढली. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी एकवीस पूर्णांक तेवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यात सर्वाधिक म्हणजे एकसष्ट पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय, तर शिरोळमध्ये सर्वात कमी म्हणजे एक पूर्णांक आठ मिलीमीटर पाऊस पडला. आज दिवसभर बराच काळ ऊन आणि अधूनमधून एखादी सर असं वातावरण होतं. दरम्यान बुधवार गुरुवार मुंबईसह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट दिलाय. Kolhapur शहरात आज पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली. दिवसभरात एखाद दुसरी सर आणि बराच काळ ऊन अशी परिस्थिती होती. सोमवारच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी असला तरी पंचगंगेची पाणी पातळी कमी झालेली नाही. सोमवारी सकाळी अकरा वाजता पंचगंगेची पाणी पातळी सतरा फुटावर होती. आज सकाळी अकरा वाजता पंचगंगा चोवीस फूट एक इंचावरून वाहत होती. आज संध्याकाळी सहा वाजता पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फुटावर गेली होती. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात झालेला पाऊस, राधानगरीतून सोडलेलं पाणी यामुळे पंचगंगेची पाणी पातळी आज झपाट्यानं वाढली आहे. दरम्यान पुढील पाच दिवसात मान्सून पूर्ण महाराष्ट्र व्यापेल. मुंबईसह कोकणात मुसळधार पाऊस पडेल, तर पश्चिम महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.